हाय फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत पौष्टिक मुगाचे आप्पे. हे आप्पे लहान मुले खूप चावने आवडीने खातात. तर हे आप्पे आपण करणार कसे आहोत? तर यामध्ये आपल्याला मिस मिक्सरच्या भांड्यामध्ये कोंब आलेले मुगाचे मूग, अर्धा वाटी गरा, अर्धा वाटी पोहे आणि यामध्ये पाणी टाकून याचं मिश्रण करायचं आहे. त्यामध्ये टोमॅटो, कांदा, कढीपत्ता, थोडीशी मिरची हे टाकून ते आपण त्याचे मिश्रण करायचे आहे. आणि आप्याच्या भांड्यामध्ये थोडे खाली तेल टाकून तुम्हाला आवडेल असे त्याच्यामध्ये तीळ, पांढरे तीळ टाकून त्यामध्ये आप्याचे पीठ टाकून दहा ते पंधरा मिनटे त्यामध्ये ठेवायचे आहे शिजायला लहान आचेवर. आणि ते ओपन करून परत आपण त्याचे पा पालटी करायचे आहे. त्याचं ते उघडे करून परत पालटी करून सगळे ठेवायचे आणि परत पाच मिनटं परत आपण ते करणार आहोत तसेच. आणि मग हे आपले आप्पे तयार झाले. हे बघा आप्पे आपण कसे झाले आहेत. लहान मुलाने लहान मुले ही खूप आवडीने खातात. हे बघा किती छान झालेले आहे. दोन्ही बाजूने भाजले गेले आहे. हे बघा ह्या.